नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. संभाजीनगर अहमदनगर रस्त्यावर पांढरीचा पूल येथे भरधाव वेगाने जाणारा आणि 6 वाहनांना चिरडणारा ट्रक नेवासा तालुक्यातील सोनई पोलिसांनी रंगेहात पकडलाय. या ट्रकने 4 कार, एक टेम्पो, एक दुचाकी असे एकूण 6 वाहनांना चिरडले, परंतु ट्रक चालक मात्र फरार झालाय. पाहूयात याबाबतची सविस्तर बातमी.
याबाबतची घटना 29 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अहिल्यानगर संभाजीनगर रस्त्यावर नेवासा तालुक्यातील पांढरी पूल येथे हॉटेल शिवनेरीजवळ अहमदनगरकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 16 CC 4343 या ट्रकने 4 कार, एक टेम्पो, एक दुचाकी असे एकूण 6 वाहनांना चिरडले. सदर वाहनांचा चुरडा झाला होता. अपघातानंतर एक ट्रक चालक हा पुढे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेल नीलकमल समोर ट्रक उभा करून पळून गेला आहे. त्याने पोलिसात खबरही दिली नाही, तर या अपघातातील जखमींना कोणत्याही प्रकारची मदत देखील केली नाही. सदर ट्रक पोलिसांनी सोनई पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आला आहे. याबाबत सोनई पोलीस स्टेशनला मोटार वाहन कायद्यानुसार विविध कलमान्वये समय रज्जाक शेख वय 19 वर्ष, राहणार भानस हिरवे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्यादी दाखल केली आहे. फिर्यादीत त्यांनी असे म्हटले आहे की पप्पू रहीम शेख, प्रियंका अमोल वाघमारे, सोमया शफीक पठाण, राणी गणेश बोगळ, संगीता सागर गव्हाणे, ताई बाळासाहेब लोंढगे, खातुनबी रहीम शेख, हसीना वजीद शेख, गया कदम हे सर्वजण पप्पू रशीद पठाण यांच्या मालकीच्या माळवी पिंपळगाव येथील शेतातील काम उरकून Maruti Eeco car number MH 14 JE 3401 या गाडीने भानसहिवरे येथे जात असताना पांढरी पूल येथील शिवनेरी भेळ सेंटर जवळ ट्रक क्रमांक MH 16 CC 4343 ने इको कारला जोराची धडक मारून अपघातातील जखमींना कोणत्याही प्रकारची मदत न करता इतर वाहनांनाही धडक मारीत अपघात करीत पुढे निघून गेला. पुढे 2 किलोमीटर अंतरावर हॉटेल नीलकमल समोर ट्रक सोडून पळून गेला. खबरदारीचा उपाय म्हणून त्याने सोनई पोलिसात कोणत्याही प्रकारची खबरदारीही दिली नाही. अशा आशयाची फिर्याद सोनई पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे. सदर ट्रक व संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, चैतन्य मच्छिंद्रनाथ, चैतन्य कानिफनाथ अशी संतांची नावे लिहिलेली आहेत. पोलिसांनी सदर ट्रक मालकाचे धागेदोरे लावण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. अपघातात स्थळावर वाहतूक व्यवस्था सुरळीतपणे करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Shelke, police sub inspector Mende Adkitte यांनी विशेष परिश्रम घेतले. पुढील तपास अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि शेगाव विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोनई पोलीस स्टेशनचे police head constable MR Adkitte हे करत आहेत. पांढरीचे पूल येथे अपघाताची मालिका सुरूच आहे. येथे कायमस्वरूपी महामार्ग पोलीस चौकी उभारणे ही काळाची गरज बनली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.